सरसंघचालक मोहन भागवत अंबाबाई चरणी नतमस्तक. कोल्हापूर दौऱ्यावर आलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आर एस एस सरसंघचालक मोहन भागवत यांनी सोमवारी सकाळी करवीर निवासिनी अंबाबाईचे दर्शन घेतले. देवीला अभिषेक करून षोडशोपचार पूजाही केली. श्री सुक्त आवर्तनाने कुंकुमार्चनाचा त्यांनी विधी करतानाचे देवीचे नामस्मरणही केले. देश प्रगतीपथावर जाऊ दे अशी मनोकामना व्यक्त करत देवीला प्रदक्षिणा घातली. दे पुजारी सचिन ठाणेकर, सुधाकर सांगळे, आशुतोष ठाणेकर विधींचे त्यांनी पौरोहित्य केले. भागवत यांचे दर्शन कार्य पूर्ण होईपर्यंत मंदिरात येणारी भाविकांची दर्शन रांग सुरक्षेच्या कारणास्तव थांबवण्यात आली. श्री भागवत हे गेल्या रविवारी SANGLI त झालेल्या लोकमान्य टिळक संस्थेच्या शताब्दी वर्ष सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले होते. SANGLI तील कार्यक्रम पूर्ण करून सोमवारी ते रत्नागिरी दौऱ्यावर गेले. तिकडे जातेवेळी त्यांनी कुलस्वामिनी अंबाबाईचे दर्शन घेण्याचे नियोजन केले होते. त्यानुसार झेड प्लस सुरक्षेत भागवत यांच्या वाहनाचा ताफा सकाळी सात वाजता अंबाबाई मंदिराजवळ आला. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे प्रभारी प्रशासक प्रशांत बनसोडे, श्री पूजक मंडळाचे अजित ठाणेकर, आशुतोष कुलकर्णी यांनी भागवत यांचे स्वागत केले. यानंतर सुरक्षा कवचाखाली ते मंदिरात गेले. त्यांच्यासोबत जिल्हा संघाचे जिल्हा संघचालक सूर्यकिरण वाघ, शहर संघचालक प्रमोद ढोले, सहकार्यवाह महेश कोगेकर आदी मान्यवरही होते. भागवत यांनी नियमानुसार सोवळं नेसून अंबाबाईच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. देवीचे दर्शन घेऊन अभिषेक व कुंकुमार्चनाचा विधी त्यानंतर केला. त्यानंतर मंदिर व देवस्थान समितीच्या वतीनं प्र सचिव प्रशांत बनसोडे यांनी भागवत यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. साडीचोळीचा प्रसादही दिला. यावेळी श्री पूजक मंडळाचे उमेश उदगावकर, केदार मुनीश्वर, मकरंद मुनीश्वर, आशुष आशुतोष ठाकूर आदी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.